जय महाराष्ट्र मित्रांनो, बुकमाय वास्तूच्या एका नवीन एपिसोडमध्ये आणि एका नवीन प्रोजेक्टमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो. आज मी कोरेगाव पार्कच्या पूर्व बाजूला, म्हणजे जिथून मुंढवा चालू होतो त्या परिसरामध्ये उभा आहे. आणि या भागामध्ये म्हणजे कोरेगाव पार्क किंवा मुंढवा या भागामध्ये जर तुम्ही कमर्शियल प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू इच्छित असाल रेंटसाठी, तर आजचा जो प्रोजेक्ट आहे तो तुमच्यासाठी खूप चांगला ऑप्शन होऊ शकतो. तर आता आपण या प्रोजेक्टची पूर्ण डिटेल माहिती समजून घेऊ. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण या प्रोजेक्टची माहिती घ्यायला सुरुवात करूया. तर आता आपण प्रोजेक्टची डिटेल माहिती समजून घेऊया. तर आजकाल काय झाले, भारतातल्या जेवढ्या टॉप 10 मेट्रो सिटी आहेत ना, तर इथे मोठ्या प्रमाणामध्ये IT sector boom झालेले आहेत. आणि IT सेक्टरमध्ये जे लोक काम करतात, म्हणजे दुसऱ्या शहरातून जे मेट्रो सिटीमध्ये येऊन काम करतात ना, तर त्यांना PG म्हणून रूम फ्लॅटची गरज असते. पण ते लोक बाकीच्या गोष्टी ज्या असतात त्या मॅनेज करू शकत नाही, म्हणजे विथ फॅमिली ते राहत नसतात. तर त्यामुळं काय झालं की प्रिलीज प्रॉपर्ट्या ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात बनतात आणि विकल्या जातात ते. तर आजची जी प्रॉपर्टी ही प्रिलीज प्रॉपर्टीच्या सेगमेंटमध्येच येते. म्हणजे इथं जर तुम्ही प्रॉपर्टी घेतली तर तुम्हाला अशोर्ड रेंट मिळणार आहे. आणि हा सेगमेंट आहे ना मार्केटमधला सगळ्यात चांगला सेगमेंट आहे, त्याचं फ्युचर खूप चांगलं आहे. कारण आज जर तुम्ही रेंटसाठी जर फ्लॅट आणि शॉप घेतला तर त्याला तुम्हाला जो टेनंट आहे तो शोधावा लागतो, मेंटेनन्स करावं लागतं. आणि एवढं सगळं करून जर तुम्ही मेट्रो सिटीची जी परिस्थिती बघितली तर 2 ते 3 टक्क्याच्या वर ROI निघत नाही वर्षाचा. पण अशा प्रॉपर्ट्यांमध्ये तुमचा ROI 5 ते 7 टक्क्याच्या मध्ये निघतो. तर तशाच सेगमेंटमधली ही प्रॉपर्टी आहे. टोटल 12 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये ही पूर्ण बिल्डिंग आहे इथे, ज्याच्यामध्ये एका फ्लोअरला टोटल 12 युनिट असणार आहेत आणि 84 युनिटची पूर्ण बिल्डिंग, म्हणजे 7 मजली ही पूर्ण बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमध्ये तुम्हाला इथं अशा वर ॲम्युनिटीज मिळतात, म्हणजे कॅफेटेरिया आहे, योगा सेंटर आहे, जिम आहे आणि इथं बसायला सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. आता अशा बिल्डिंगमध्ये 4 व्हीलर पार्किंग नसते, कारण सगळे रेंटनीच राहतात. तुम्ही जर इथं प्रॉपर्टी घेतली तर तुमचं 10 वर्षाचं प्रिलीजचं इथं ॲग्रीमेंट होतं, तुम्हाला फिक्स रेंट मिळतं. आता इथे जर तुम्ही प्रॉपर्टी घेतली तर 35 लाख रुपये तुम्हाला सर्व खर्चासहित इथं पॅकेज कॉस्ट पडते. त्याच्यामध्ये 261 स्क्वेअर फूटचा तुम्हाला युनिट मिळतो आणि हा युनिट हा फुल्ली फर्निश असतो, तुम्हाला काही करायची इथं गरज पडत नाही आणि डायरेक्ट इथं रेंट चालू होतो. मॅनेज करणारी कंपनी जी असते ते सगळं हे बघते, म्हणजे तिथं टेनंट आणणं, त्यांच्यातून रेंट कलेक्ट करणं आणि तुम्हाला दर महिन्याला रेंट देणं. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रिलीजच्या प्रॉपर्टीमध्ये मिळतात. ह्याच्या आधी पण आपण 4 प्रॉपर्टींचे ऑलरेडी व्हिडिओ बनवले होते, त्याच्यामध्ये अजून एक प्रॉपर्टी कोरेगाव पार्कमध्येच होते, बालेवाडीत बनवला होता आपण, हिंजवडी बनवला होता आणि कर्वेनगरमध्ये बनवला होता. तर आजकाल पुण्यामध्ये अशा अनेक प्रॉपर्ट्या बनतात ते, कारण तुम्हाला माहिती आहे पुण्यामध्ये मॅक्सिमम IT sector आहे आणि अख्ख्या भारतातून लोक पुण्यात येऊन राहतात, तर त्यांना अशा प्रॉपर्ट्यांची खूप रिक्वायरमेंट असते. तर तुम्ही जर शॉप आणि फ्लॅट घेण्याचा विचार करत असाल रेंटसाठी तर तुम्ही ते स्किप करून अशा प्रॉपर्ट्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला काहीच हरकत नाही, कारण इथून येणाऱ्या रेंटमध्ये जर तुम्ही थोडे स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन केलं तर तुमचा EMI इथे सहज निघून जातो. तो I hope की तुम्हाला या प्रॉपर्टीचे जे डिटेल आहेत त्या लक्षात आले असतील. हे माझ्या मागं जी बिल्डिंग दिसतीये हाच हा प्रोजेक्ट आहे. टोटल 65% या बिल्डिंगचं काम झालेलं आहे. ॲज पर रेरा डिसेंबर 2025ला आहे, पण बिल्डरचं जे पजेशनचं टार्गेट आहे ते मार्च 2025मध्ये आहे. त्यामुळे पजेशन पण जे आहे ते खूप अर्ली पजेशन इथं आहे असं म्हणू शकता. आणि ही जी पॅकेज कॉस्ट आहे 35 लाखाचं, तर ह्याच्यात तुम्हाला सगळ्या नॅशनलाइज आणि जेवढ्या बँक आहेत मार्केटमध्ये सगळ्यांचं लोन होईल. 100% क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे. लोकेशन खूप प्राईम आहे. याच्यासमोरच इथं स्टेडियम आहे, जे कोरेगाव पार्कच्या ईस्टला म्हणजे पूर्व भागात जे शेवटचं स्टेडियम आहे त्याच्यासमोरच ही प्रॉपर्टी आहे. इथे जर तुम्ही प्रॉपर्टीच्या किमती विचारल्या तर 2 BHKची किंमत 1 करोडपर्यंत जाते. तर प्रॉपर्टी घेऊन त्याला रेंटवर चढवण्यापेक्षा तुम्ही अशा प्रिलीज प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला काही मुळीच हरकत नाही आहे. आणि इथला जो ROI आहे तो साधारणतः जर 10 वर्षाचा ॲव्हरेज काढला तर 7% पडतोय, त्याच्यावर पण जातोय. आणि दरवर्षीचे जे ॲप्रिशिएशन असतं म्हणजे जे ग्रोथ असते ती सुद्धा तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये मिळणार आहे. I hope ही छोटीशी माहिती तुमच्या लक्षात आली असेल. काही प्रश्न असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉल करा. पहिल्यांदा चॅनलवर आला असेल तर असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. काही प्रश्न असेल तरी परत तुम्ही कमेंटमध्ये आणि कॉल करून विचारू शकता. बाकी लवकरच भेटू नवीन प्रोजेक्ट आणि नवीन लोकेशनसोबत. तोपर्यंत नेहमीसारखं स्वस्त राहा, मस्त राहा, खुश राहा. जय हिंद.